नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपण पाहू शकताय आपली बॅच नंबर 40मध्ये 550 मादी शिल्लक आहे मित्रांनो. आणि आत्ता याचे जवळजवळ 47 दिवस पूर्ण झालेत मित्रांनो. आणि आपले मादी त्याचं वजन 600-650 ग्रॅमच्या आसपास मादीचं वजन मित्रांनो. आणि याच्यामध्ये नर 50च्या आसपास नर आहेत, तर नराचं वजन 700-750 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर पाहू शकता 0.75 किलोचे नर आहेत आणि 600, 650, 680, 85 ग्रॅमपर्यंत मादी आहे मित्रांनो. तर आपण विक्री चालू आहे मित्रांनो. पहा, एकदम टॉप क्वालिटीचा कावेरीचा पक्षी मित्रांनो, अंड्यासाठी एक नंबर आहे आणि एकदम फ्रेश आणि क्वालिटीबाज मादी मित्रांनो. कुठेही पंख गेलेला किंवा भुंडा असा पक्षी नाही. आणि कोणाला जर अंड्यासाठी जर पाहिजे असेल तर मित्रांनो जरूर संपर्क करावा. माल एक नंबर आहे मित्रांनो, असा माल भेटणार नाही. बरेच जण कुक्कुटपालन करतात पण कोंबड्यांचा सांभाळ व्यवस्थित करत नाही मित्रांनो. तर आपल्याकडचा पक्षी हा एकदम टॉप क्वालिटीचा असतो मित्रांनो. पाहू शकता एकदम फ्रेश आणि ताजा तवाना पक्षी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. प्रति नगाप्रमाणे आपण विक्री करतोय आणि आपण कुठेही डिलिव्हरी पोहोच करत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी आपल्या फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचं आहे मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन येणे खूप गरजेचं आहे. आणि पाहू शकता आत्ता कोंबडा 750 ग्रॅमचा आहे मित्रांनो, 755 ते 60 ग्रॅमचा आहे. आत्ताच वजन केलं होतं आपण त्याचं. तर मित्रांनो पहा, एकदम फ्रेश माल आहे. आणि जर कोणाला आवड असेल कुक्कुटपालनाची तर बिनधास्त तुम्ही पक्षी घेऊन जाऊ शकता मित्रांनो अंड्यासाठी. हा पक्षी बरोबर 4.5 महिन्यानंतर अंड्यावर येतो मित्रांनो. आपल्याकडे 47 दिवस पूर्ण झाले त्यांचे. पाहू शकता एकदम क्वालिटीबाज माल आहे. तर पहा, ज्यांना आवड आहे, सवड आहे, छंद आहे अशांनी संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि येताना कॅरेट घेऊन या, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनमध्ये मर होत नाही मित्रांनो. तर चला तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे गरजवंताला याची गरजवंतापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.